आज काय घ्यायचं रे आपण? रांगोळीत रंग भरणे आहे की नाही? हां, चला मग भरा मग रंग. चला, छान. चला भरा पटापटा. भर क्या अंश. छान येते आहे ना तुम्हाला?
आयुष काढ.
छान, मस्त. चला, तू काय करते का रो?
रांगोळी काढते.
रांगोळीमध्ये
रंग भरते.
रंग भरते की नाही? छान.
रंग भरते.
भरा पटा. चला, तू काय करतो रे श्रीराज? ए श्रीराज, हा बोल, काय करतो? हा, रांगोळीत रांगोळी काढतो. बर, छान. तू काय करतो रे लाडू?
रांगोळी काढतो.
तू पण रांगोळी काढतोय का नाही? आर्या, काय करते बाळा?
रांगोळी काढते.
तू रांगोळी काढते म्हणजे रांगोळीमध्ये रंग भरते आहे की नाही? काय करते? काय केलं?
रांगोळी.
तू रांगोळी काढली ना? छान. तू काय करते ग?
रांगोळी काढते.
तू पण रांगोळी काढते की नाही? चिंटू, काय करायलाय तू?
मी रांगोळी
तू रांगोळीमध्ये रंग भरायला लागलाय की नाही? हां, छान. आवडला का रे तुम्हाला?
तू काय करतोय आयुष? काय रांगोळीमध्ये रंग हा भरतोय की नाही? हा, भरला का तो? भरला, छान.
आई आपलं संपते रे.
आवडलं का रे तुम्हाला? आज तुम्ही काय केलं?
रांगोळी काढली.
आ?
रांगोळी काढली.
रांगोळी काढली आहे की नाही?
रांगोळी काढली.
रांगोळीमध्ये रंग भरले आहे की नाही? छान. आवडलं ना तुम्हाला?
हो.
मग टाळ्या वाजवा चला.